तर नमस्कार मंडळी, मी सूरज जोशी, आपला देवरुखचा युट्युबर, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आम्ही चाललो एक बघूया रोवणं भेटतात काय ती बघायला चाललोय. आज माझ्यासोबत
व्हिडिओ कर, व्हिडिओ.
व्हिडिओ मी पुढे बोलतोय तेवढ्या. तर आज माझ्यासोबत आहेत मुंबईचे चाकरमानी आलेत आमचे, म्हणजे भाऊ आलाय, आप्पा आलाय आणि बबल्याला काय तुम्ही ओळखत असाल, आपल्या व्हिडिओमध्ये कायम असतो बबले आमचा. तर बघा रोवणं बघायला आलोय आज. हे पर्याच्या एरियामध्ये आहे, चांदणीचा पर्या आपल्याला ह्याला म्हटलं जातं. आणि आमच्या वाडीतले गावातले बघत असतील आता ते मला वाटतं ह्या जागेवर येणारच आहे 100% व्हिडिओ जेव्हा बघतील तेव्हा. ही जागा आपल्याला सांगितली होती अविनाश जोशी यांनी, म्हणजे माझा भाऊच आहे अविनाश जोशी, जो आता मुंबईला सेटल झाला आहे, आता चांगला प्रॉपर सेटल आहे, मुंबईला कामाला असतो.
तुझं पाय दुखतो माहिती आहे का? ही काठी तू एका ठिकाणी काठी
आणि त्यानंच सांगितलं होतं की चांदणीच्या पर्याला जा, तिकडं रोवणं असतील बऱ्यापैकी. तर आज तिकडंच आलो आहे. तर आलो कर, पण तिकडं आल्यावर पाऊल टाकलं तेव्हाच आपल्याला रोवणं भेटले. तर बघूया आता कशी आपल्याला काढायचे आहेत.
टी शर्ट उगच घातलं रे, मला माहिती होतं
फक्त बघायला आलेलो होतो, पण हातामध्ये काय कोयती वगैरे काय नव्हती.
मध्ये काहीतरी
तर मुन्नाला फोन केला आहे, त्याचीच वाट बघतोय, कुठं आलाय आता बघायला पाहिजे. ते बघा, कारण तो आल्याशिवाय काय खतू पण शकत नाही. विला पिशवी विशवी तो घेऊन येतोय, कुकारा देतोय, पण काय आवाज येईना झालाय समोरून. बघा आपल्याला आता पाहायला मिळतात रोवना, आपण तुला दाखवतो.
असा लावला बघ, हे लावलं.
चांगलं माती दिसते मला.
कुठं आहे? खालून दिसलेली कुठली ती?
ही काय तर बघ, एक
इथे मी तोडलं हे बघ.
हे कुसलेली आहे, खालून दिसलेली कुठं आहे? हे काय बघ, हे
हे बघ.
कसं दाखव.
पाय काढला आणि त्याने तोडला आणि शेवाट.
आता हा तोडला ना, तुटला होता, तुटलेला होता, पाय कोणी दिला होता काय माहिती.
मग पाय देताना तोडला.
हे बघा अशा प्रकारचे असतात, ते जाऊन चांगली साफ करावे लागतात आणि त्याच्यानंतर त्याची भाजी बनवावी लागते.
काय भाजी लागते ती,
आणि भाजी कसली लागते बघा.
काय यमी.
हा आलाय मुंबईवरनं, तो सांगेल भाजी कसली लागते रे.
एक नंबर खतरनाक.
हा हा आलेला आहे. हा बघा, ह्याचीच वाट बघत होतो आम्ही. आईला पोरगा देवरुखला गेला होता, तसाच आलाय. एक फोन केल्या केल्या लगेच आलाय बघा. असं पोरं पाहिजे कामाला कशी, एक फोन केला तर लगेच आलाय तसाच्या तसा. बघा पिशवी हत्यार घेऊन आलाय. हा काय पोरीसोबत बोलत येतोय कसा.
चल
हे बघा पिशवी आले, आतमध्ये इला आहे. आता काम सुरू होतंय. चला हे काढायचं काम सुरू करतो, तोपर्यंत टाटा बाय बाय.
थांब.
हे बघा काम सुरू झालंय. तर हे बघा मरतोय मोडतोय पहिलाच.
अरे हय इथं मी काय करू?
वेल आला आडवा. हे बघा असं खतून काढायचं असतं जमिनीतनं. बघा असं अक्कच्या अक्क काढावं लागतं बघा, असं रोवून. हा असं मातीत पतलाय. हे आमचे पिशीवाले आहेत आजचे मुंबईकर. बारीक बारीक दिसतायत रोवना, एकदम आहे. फोटो काढतोस का? फोटो पण काढ बायकोसोबत. हे बघा एवढी भेटलेत आत्ताच्या नाश्त्याला. अजून बघूया. तर आत्ता बघा एवढी भेटलेत, अजून बघूया पुढं कुठं काय भेटतायत.
चल याला, चल.
काय बघा सगळं निथळ पाणी, एकदम शांतता आहे बघा. पूर्ण जंगल आहे, एकदम शांतता आहे. मुंबईचा माणूस बघा कसा आहे, एकदम टेकत टेकत. हा आता पर्याय भेटलाय तर किरव्या शोधायला लागलाय.
काढून
तो खेकडा पाणी आला तो बघ. तो बघ बाकी. हे आता वावली.
कोणतरी येऊन गेला आमच्या आधी.
सगळ्यात मोठं हे भेटलंय.
मी एकटा आलो चालत, ते घालून येत आहेत अजून शोधत शोधत शोधत.
ए तिकडं हो, तिकडं तसं क्रॉस हो. ए तिकडं, तिकडं जा, तिकडं.
देवलांदो ना अर्धा मला.
अरे तिकडं जा सांगतो तरी पण.
पाठी देऊन पण फायद्याची नाही आहे.
आलेले आहेत फायनली. छत्र्या काय आणलेल्या नाहीत. हा कॅनॉल गेला आपल्या गावामध्ये, तर
याच्यावर चालत चालत जाऊ शकतो आणि मध्ये चुकलं तर
चालतच जायचं आहे.
कॅनॉलच्या खाली थांबलेला आहे आता.
इकडून तिकडं.
अजून कॅनॉल आहे बघा,
इकडून इकडे पण चालतं.
पाठी दिसतंय.
नाही, पण हे गंजलेलं आहे.
तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.